तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सलग दोन तीन दिवस सुरू असलेल्या पावसाने दोडामार्ग तालुक्याला चांगलेच झोडपून काढले आहे. ठिकठिकाणी तालुक्यात पडझड झाली, मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपण माझ्या पाठीमागे प- पाहू शकता की औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे I T आयची ही इमारत आहे, त्यांचे हजारो रुपयाचे नुकसान झाले. तसेच या नाल्या नाल्याचा जो प्रवाह आहे हा I T आयच्या इमारतीच्या बाजूने हा नाला प्रवाहित होतोय. या I T I इमारतीचा कठडा स- कोसळून पडला. तसेच वर्कशॉपमध्ये ते पाणी गेल्यामुळे येथील I T आयचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसेच अ, औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्याने हा जो नाला आहे ह्याचा प्रवाह बदलून द्यावा अशी नगरपंचायतकडे मागणी केलेली आहे. तर नगरपंचायत हा प्रवाह बदलून देईल का असाही प्रश्न उपस्थित होया. आपण यापुढे अ, बघत राहा या यापुढचे अपडेट. कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.